तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील मखमलाबाद रोडला, आरटीओ ऑफिसच्या समोर आणि मार्केट यार्डच्या पाठीमागच्या बाजूला समर्थनगरमध्ये आहे आपला आजचा हा resale two B H K semi furnish flat. प्रोजेक्टचं नाव असणार आहे साई स्नेह अपार्टमेंट आणि या ठिकाणी ए विंग मध्ये पाचव्या मजल्यावर असणार आहे आपला आजचा two B H K flat. Price सांगेल मी व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा आपला प्रोजेक्ट आहे साई स्नेह. Location जसं मी बोललो तुम्हाला की पेठ रोडला आहे, मार्केट यार्डच्या पाठीमागच्या बाजूला समर्थनगरमध्ये असणार आहे आपला हा प्रोजेक्ट. या प्रोजेक्ट पासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये मार्केट यार्ड आहे जे की या प्रोजेक्ट पासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच इंग्लिश मीडियम स्कूल जी की आहे विबग्योर, ती देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. बाकी आपल्याला ग्रोसरीसाठी लांब जायची गरज पडणार नाही, कारण की ग्रोसरी शॉप देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. पूर्ण डेव्हलप एरिया आहे, आपण या बाजूला बघू शकतो. इथे सर्व रोप बंगलो आपल्याला या ठिकाणी मोस्टली बघायला मिळतात आणि अशा लोकेशनला हा प्रोजेक्ट आहे. आणि या ठिकाणी आपला आहे हा two B H K flat. या प्रोजेक्टच्या पाचव्या मजल्यावर आपला फ्लॅट असणार आहे आणि तोही रोड फ्रंट फ्लॅट असणार आहे, त्यामुळे उत्तम व्हेंटिलेशन आपल्याला सर्व बाजूने मिळणार आहे. तर असा झाला संपूर्ण आजूबाजूचा परिसर. आता आतमधून देखील आपला हा प्रोजेक्ट बघूया. तर ही असणार आहे आपली पार्किंग, ज्यामध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबत इथे सोलार देखील प्रोव्हाइड केलेले आहेत सर्व कॉमन लाईटसाठी. स्पेशियस पार्किंग आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. साईडला कार आहे आणि सर्व आतल्या बाजूला बाईक पार्क होतात. तर अशी तुमची पार्किंग. त्यानंतर या ठिकाणी आहे आपली ही एंट्रन्स लॉबी. या प्रोजेक्टमध्ये दोन विंग आहेत, ए आणि बी. त्यामधील ए विंग मध्ये पाचव्या मजल्यावर आपला फ्लॅट असणार आहे. ही आपली विंग आणि माझ्या पाठीमागे आपली लिफ्ट आणि इकडे जिना. तर चला आता फ्लॅट देखील बघूया. साई स्नेह या प्रोजेक्टच्या पाचव्या मजल्यावर आहे आपला हा two B H K flat, जो की तुम्हाला मिळतोय आठशे एकावन्न स्क्वेअर फीटचा. वास्तुनुसार असणार आहे पश्चिममुखी. हा तुमचा मेन डोर आहे. स्टँडर्ड कंपनीची लॉक सिस्टम आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि इथून आतमध्ये आल्यावर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय पंधरा फूट तीन इंच बाय साडे दहा फुटाच्या साईज मध्ये. आणि तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये इथे मिळणार आहे तुम्हाला हे टीव्ही युनिट, त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा या ठिकाणी आपल्याला या हॉलमध्ये मिळणार आहे. बाकी सर्व स्टँडर्ड कंपनीची फिटिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. म्हणजे आपले स्विच असणार आहे अँकरचे, वायरिंग असणार आहे पॉलीकॅबची. तर असा झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया आणि या लिव्हिंग एरियाला अटॅच असणार आहे तुमची ही सुंदरशी बाल्कनी देखील, जिथून तुम्ही व्ह्यू देऊ शकता हा समोरचा, जिथे सर्वीकडे आपल्या इथे मोस्टली रोज बघायला मिळतात, ज्यामुळे कुठलाच व्ह्यू तुमचा इथे ब्लॉक होणार नाहीये. आणि तुमच्या या हॉलच्या नंतर इथून पुढे असणार आहे आपलं किचन.
आणि हे असणार आहे तुमचं किचन, जे तुम्हाला मिळतंय आठ फूट एक इंच बाय अकरा फूट एक इंचच्या साईज मध्ये. एल शेपचा तुमचा हा किचन ओटा असणार आहे. वास्तूप्रमाणे तुम्हाला पश्चिम दिशेला मिळणार आहे. आणि त्यासोबत इथे आपल्याला हे किचन ट्रॉली मिळत आहेत आणि त्यासोबतच वरच्या बाजूला असणार आहे आपले कॅबिनेट सुद्धा. आणि त्यासोबतच जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या ठिकाणी गरजेची आहे ही सर्व दिलेली आहे, त्यापेक्षा अधिकचीच फिटिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं तुमचं किचन आणि किचन लागून पुढे आहे आपला ड्राय एरिया आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया. वॉशिंग पर्पज साठी लागणारे सर्व कनेक्शन इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच समोरच्या बाजूला आहे एसीचे सिलिंग आणि साईडला हा सुंदरसा व्ह्यू इथे आपल्याला बघायला मिळतो. आणि तुमच्या किचनच्या नंतर या ठिकाणी असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला पहिला बेडरूम. तर हा आहे आपला पहिला बेडरूम, जो की मिळतोय तुम्हाला अकरा फूट दोन इंच बाय नऊ फूट दोन इंचच्या साईज मध्ये, ज्यामध्ये देखील आपल्याला मिळणार आहे इथे हा बेड. त्यासोबतच समोरच्या बाजूला असणार आहे आपलं हे सुंदरसं वॉर्डरोब आणि त्यासोबत इथे मिळणार आहे आपल्याला इथे हे ड्रेसिंग टेबल सुद्धा. तर असं झालं तुमचं हे किचन, इकडे बेडरूम आणि आपला हा हॉल. हॉल नंतर पुढे असणार आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम. आणि हा असणार आहे आपला सर्वांच्या आवडीचा बेडरूम, मास्टर बेडरूम, जो की मिळतो तुम्हाला अकरा फूट बाय दहा फुटाच्या साईज मध्ये. यामध्ये समोर आहे आपलं हे ड्रेसिंग टेबल, हे देखील मिळणार आहे. त्यासोबत इथे असणार आहे तुमचा बेड, हा देखील तुम्हाला या फ्लॅट सोबत मिळणार आहे. आणि त्यासोबतच मिळणार आहे हे वॉर्डरोब देखील. हेवी वॉर्डरोब आहे, प्रत्येक रूम मध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, हे तुम्हाला दोघही बेड मध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या या बेड मध्ये इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी मिळणारा बेड हा हायड्रोलिक बेड आपल्याला दोघही ठिकाणी मिळणार आहे. तर असा तुमचा मास्टर बेडरूम, याला अटॅच आहे आपलं हे वॉशरूम देखील. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा टू बीएचके फ्लॅट, जो की आहे आठशे एकावन्न स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे छत्तीस लाख रुपये, ज्यामध्ये थोडंफार निगोशिएशन देखील होऊन जाईल. लोकेशन आहे मखमलाबाद रोडला, आरटीओ ऑफिसच्या समोर आणि मार्केट यार्डच्या पाठीमागच्या बाजूला समर्थनगरमध्ये. आणि हा प्रोजेक्ट असणार आहे आपला साई स्नेह आणि या प्रोजेक्टच्या ए विंग मध्ये पाचव्या मजल्यावर आपला हा टू बीएचके फ्लॅट आहे. सेमी फर्निश फ्लॅट आहे, खूप सुंदर फ्लॅट डिझाईन केलेला आहे. तुम्ही नक्की या साईटवर व्हिजिट करा, तुम्हाला देखील आवडेल. त्यामुळे लवकरात लवकर या प्रोजेक्टवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा टू बीएचके फ्लॅट. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.